नागपूर जिल्ह्यातून काटोल येथे लाडकी बहीण च्या नावावर आयोजित भव्य सोहळ्यात मोवाड येथून शेकडो महिलांनी लाडली बहीण मनोमिलन सभेत सहभाग घेऊन आम्ही देवाभाऊ सोबत असल्याच्या प्रतिक्रिया दिल्या.
भारतीय जनता पार्टीचे नागपूर जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष माननीय सुधाकररावजी कोहळे, माजी आमदार, तसेच आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय चरणजी चरणसिंग ठाकूर साहेब यांनी या महाराष्ट्र शासनाची जी लाडली बहीण योजना आहे, या योजनेचं जे लाभ आपल्या बहिणींना मिळाला आहे, जनता पार्टी मोहाडच्या वतीने जवळपास जे लाभार्थी आहे एकशे पंच्याहत्तर आमच्या लाडली बहीण यांना आम्ही सोबत घेऊन आज या काटोलच्या मनोमिलन सोहळा कार्यक्रमात आता आमचे भारतीय जनता पार्टी मोहाड शहरचे ज्येष्ठ नेते माननीय सुरेशभाऊ खसारे, आमचे भारतीय जनता पार्टी मोहाड शहरचे अध्यक्ष चेतन ठोंबरे, दिनेशजी पांडे, आम्ही या कार्यक्रमाला आलो आहे. नमस्कार.